नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक दोनशे बावीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मांजरी, आवक पाचशे चोवीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक बेचाळीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक सहाशे तीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुनी, आवक आठ, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती संगमनेर, आवक पंच्याऐंशी, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठशे पंच्याहत्तर प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक तीनशे अठ्ठावीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे सहाशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर, आवक चोवीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता, आवक एकोणपन्नास, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल.